विद्यार्थ्यांना, यांच्या विद्यार्थ्यांना, त्यांच्या विद्यार्थ्यांना मिळालं आता ओबीसी म्हणतात, जे त्यांच्या विद्यार्थ्यांना मिळालं ते आम्हाला द्या ना. म्हणजे वसतिगृह असतील किंवा वार्षिक जर वसतिगृह नाही मिळालं तर वर्षातून मिळणारे जे काय 60-1 हजार रुपये असतात त्या शहरामध्ये राहायला आणि ते वगैरे वगैरे, हे सगळे जे आहेत हे सगळं आता सर्व स्तरावर एकाच पातळीवर आणण्यात आलेले आहेत. बरं, आणखी रस्ते असतील, पाणी असतील, पाणी, वीज, दवाखाने, शाळा हे तर सगळ्यांसाठीच असतात ना. त्याच्यामुळे बाकी सगळ्यांना सारखे सगळे फायदे जे आहेत सरकारकडून मिळत आहेत. शेतकरी असतील तर शेतकरी असल्यानंतर तो मराठा आहे का ओबीसी आहे की दलित आहे आपण बघतच नाही, शेतकऱ्यांना मदत मिळते. असंच सगळीकडे आहे. त्यामुळे कोणीतरी ते जे उलटं सुलटं काहीतरी सांगताय काय आणि आमचे लेकरं बाळं, आमचे लेकरं बाळं सगळ्यांची गरीब आहेतच रे. कोणाची फार एकदम श्रीमंत झाले, सोन्याचे कौलं आले आहेत, एवढे दलित आणि आदिवासी समाजाला एवढं संवैधानिक आरक्षण मिळाल्यानंतर SP आहेत, कलेक्टर आहेत, मोठ्या मोठ्या हुद्द्यावर काम करत सेक्रेटरी, पण आजही गरीब त्यांच्या समाजातले लोक हे झोपडपट्टीत आपण सगळे तेच राहत आहेत. कुठे गरिबी दूर झाली आहे?
पण गरिबी श्रीमंतीचा प्रश्न असला
सर, वंचितनी काल एक भूमिका घेतली.
म्हणजे गरिबीसाठी जे आहे, गरिबी सोडवण्याचे जे आहेत हा जो प्रश्न जो आहे हा केंद्र आणि राज्य सरकार दोघे मिळून ते काम करतात.
पण याचा राजकीय फटका तुम्हाला बसताना दिसतोय.
सर, वंचित विकास आघाडीने काल एक भूमिका घेतली.
निवडणुकीत ओबीसी नेत्यांचा पराभव होतोय याचा.
धनगर समाजासंदर्भात देखील आज.
काय म्हणाला?
वंचितनी काल एक महत्वाची भूमिका घेतली की अशा पद्धतीनं सगळे सोयरेचा जो कायदा आहे तो रद्द करावा ओबीसीच्या कोट्यात. तुमच्या सकारात्मक भूमिका वंचितची काल दिसतीये.
मी वंचित बहुजन आघाडीचे जे आहेत नेते आणि त्यांचा मनापासून मी आभार मानतो, कारण त्यांना हे आरक्षण कशासाठी आहे हे त्यांना कल्पना आहे. बरं, हे आरक्षण ते जात पडताळणी किंवा इतर जे काही प्रमाणपत्र देताना कुठली पद्धत वापरली पाहिजे या संदर्भामध्ये जवळजवळ 70 ते 80 पानाची एक पुस्तिका आहे, एक डॉक्युमेंट आहे की त्या अशा अशा पद्धतीने इथे प्रोसिजर जी आहे ती पूर्ण केली की मग त्या ओबीसीचं म्हणा किंवा दलितांचं म्हणा किंवा आदिवासींचं सर्टिफिकेट मिळेल. आता ही जर पद्धत गेली 25 वर्ष सुरू आहे आणि हायकोर्टा सुप्रीम कोर्टामध्ये सिद्ध झालेली आहे, तर नवीन आणखीन पद्धत आणण्याची काय आवश्यकता नाही असं आमचं सुद्धा म्हणणं आहे. तेच म्हणणं जे आहे वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांनी मांडलेलं आहे.
सर, शिरसाट यांचं म्हणणं आहे की संजय शिरसाट यांचं मत आहे की वंचितला जर महाविकास आघाडी घेत नाही तर महायुतीने घ्यायला हवं आहे सोबत.
खरं आहे, बरोबर आहे?
राजकीय याच्यावर मी काय बोलणार, ते आता ते बघतील काय.
नाही,
ते नेते आमचे महायुतीचे शीर्षस्थ नेते, महाविकास आघाडीचे शीर्षस्थ नेते, ते त्याच्यावर चर्चा करतील.
या सगळ्या वादाचा फटका निवडणुकांमध्ये बसताना दिसतोय. मराठा विरुद्ध ओबीसी वादामुळे महायुतीच्या नेत्यांचा पराभव होतोय. त्याचा मराठा ओबीसी वादामुळे महायुतीला फटका बसताना दिसतोय, मतांचं ध्रुवीकरण होतंय. याची तुमची काय स्ट्रॅटेजी असणार आहे पुढच्या निवडणुकीमध्ये?
धनगर समाज देखील तेवढाच आक्रमक आहे. धनगर समाजासंदर्भात देखील आज महत्वाची बैठक.
बरोबर आहे ना, असं आहे. आता आम्हाला सुद्धा असं वाटायला लागलं की आमचं सगळं ओबीसीचं आरक्षण संपणार आहे, का बॅकडोर कुणबी सर्टिफिकेट घेऊन आणि अशा रीतीनं, तर आम्हाला तरी काय उरणार आहे. आता आमच्यामध्येच धनगर समाज आहे, वंजारी समाज आहे, भटके विमुक्त आहेत, सगळे 374 जाती आहेत, त्यामुळे सर्वच समाजावर त्याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे आमचं म्हणणं आहे की बाबा हे आता यांनी पण सांगितलं की सगळे एकत्र होतात आणि चांगल्या चांगल्या नेत्यांना ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना पाडलं जात आहे. मला सुद्धा काही केल्या येवल्यामध्ये पाडायचं, तेवढं काम केल्यानंतर पाडायचं. अशा पद्धतीनं जर समाजामध्ये समाज बघून जर मतदान करायला लागलं तर कोण कशाला काम करेल, फक्त जातीवरच मतदान करतील. आणि म्हणून मला असं मग आम्हाला म्हणायचं आहे की मग असं असेल तर ओबीसी समाजाचे लोक कधीच कुठेच निवडून येणार नाहीत. मग आम्हाला सुद्धा जे आहे दलित आदिवासींसारखं जे आहे विधानसभा आणि लोकसभेमध्ये आरक्षण द्या, जरी असं होणार असेल तर, ही आमची मागणी आहे.
सर्वपक्षीय बैठक कधी होणार आहे सर?
ते आता मुख्यमंत्री सांगतील.
आज लिफ्ट में एक आप लोग लिफ्ट में एक साथ गए, यहाँ चर्चा है कि बहुत सारी राजकीय चर्चा हुई लिफ्ट के भीतर, क्या हुआ?
अच्छा, देवेंद्र जी फडणवीस, उद्धव जी ठाकरे, मैं, दरेकर, 4-5 लोग ऐसे जो है छोटी लिफ्ट में जो है खड़े थे और बाहर जाने के लिए तरस रहे थे. एक ही माला जाना था और कितना कितना समय था कि वो चर्चा करे. बस राम सलाम तो यूं ही होता ही है.
सर, सीट शेयरिंग को लेकर अलग अलग प्रवीण दरेकरांना लिफ्टमधून बाहेर काढण्यात यावं. रामदास कदम कह रहे हैं 100 सीट कंप्लीट करिए सर, 100 सीट पे लड़ेंगे.
असं आहे की जास्त लोक झाले आणि जर वजनदार लोक असतील तर त्यांना आपण सांगतो की जरा नंतर या. आता त्याच्या अगोदर त्या आमच्या नीलमताई आणि चंद्रकांत पाटील साहेब गेले, मी तिथे गेलो, वजन जास्त झालं, मी बाहेर आलो, तर काय करणार? तर ते असं होतं, तर त्याला राजकीय अर्थ लावायचं काही कारण नाही.
भुजबल साहब, सीट शेयरिंग को लेकर के जिस तरीके से सीट शेयरिंग को लेकर महायुति में क्या विवाद बना है, क्या सीट शेयरिंग नहीं हो पा रही है, क्या दिक्कत है?
आप जावे, ये कुछ हीरा है भाई.
जिस तरह से जो बयान आ रहे हैं सीट शेयरिंग को लेकर महायुति में,
अरे अभी बैठे ही नहीं है, चर्चा ही नहीं शुरू हुई, झगड़ा का भाई?
बस अपने अपने जो है, अपने अपने जो है सारे जो लोग हैं पतंग उड़ा रहे हैं.
कोई बोल रहा है 100 सीट चाहिए, 100 सीट की रोज मांग करते हो, कहते हैं
एक एक एक
हाँ भाई, 100 करो, 200 करो, 500 करो, कोई प्रॉब्लम नहीं है. मांग करने को क्या जाता है, हम भी 500 की मांग करते हैं.
साथ में लड़ेंगे सर, साथ में लड़ेंगे सर, साथ में लड़ेंगे.
मराठा वर्सेस
अरे भाई चलो भाई, साथ में लड़ेंगे, आपको भी साथ में लेंगे और लड़ेंगे.
मराठा वर्सेस ओबीसी. आज ओबीसी का समाज प्रतिनिधि मंडल सीएम से मिला है, किस तरीके से देखते हैं और क्या कुछ मांग है?
तो मिलेंगे ना अभी. ओबीसी में 374 जातियां है, तो सब लोग अपने अपने ढंग से मिल रहे हैं. कोई पार्टी के लोग हैं, कोई समाज के लोग हैं भाई.
Zee 24 taas.